स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. पटपट जॉईन करा. दिसत आहे का? ब्लर दिसतंय? दिसतंय का? स्वागत आहे आपले.
पटपट जॉईन करा सर्वांनी. आहे का कोणी? होतोय का कोणी जॉईन पटपट? आपण बुंदीचे लाडू पाहणार आहे, मोतीचूर्ण लाडू, इन्स्टंट लाडू पाहणार आहे मोतीचूर्णचे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुमचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नमस्कार, जेवण झाले का? कसे आहात? लाईक डन करा, जास्तीत जास्त लाईक झाले पाहिजे आपले. आईस्क्रीम पण कालची रात्रीची जो व्हिडिओ बघितला आपण आईस्क्रीमचा, तो पण दाखवणार आहे मी. एकदम छान आईस्क्रीम झाली आपली, परफेक्ट अशी आईस्क्रीम झाली. तर पटपट जॉईन करा सर्वांनी. कोण कोण आहे? दिसतंय का व्हिडिओ? दिसत आहे का? दिसत असेल तर पटकन सांगा. कोणीच नाहीये का काय आज? निकिता ताई नमस्कार. निकिता ताई स्वागत आहे तुमचे. निकिता ताई कशा आहात? निकिता ताई, अहो निकिता ताई, अचानकच ठरलं लाईव्ह घ्यायचं, म्हणजे फोनचा थोडासा प्रॉब्लेम यायचा ना, मग म्हटलं बघू ट्राय करून होतोय का नाही. लाईव्ह घ्यायला प्रॉब्लेम यायचा, व्हिडिओ उभे यायचे फोन. अशी लाईव्ह म्हणजे कशी ताई? ओके ताई, काय म्हणायचं काय आहे नेमकी तुम्हाला? कळलं नाही मला ताई, तुमची कमेंट कळा ना.
आवाज येतोय का माझा निकिता ताई? आणि आडवी आडवीच आडवी दिसती ना निकिता ताई लाईव्ह? एक व्हिडिओ बघितला ताई मी आज, त्यामध्ये सांगितलं आपण जी उभी लाईव्ह घेतो का त्याचा काउंट हा वॉच टाईम पकडत नाही म्हणे, शॉर्टसाठी पकडतो. आणि त्यामुळं मी आज असं लाईव्ह घेण्याचं म्हणजे ट्रायच करते म्हणूनच बघितलं आता आडवी लाईव्ह होतो का नाही. माझ्या याच्यावर आडवा लाईव्ह होत नव्हता. आत्ता जस्ट एक व्हिडिओ बघितला मी ताई, त्यातच ही माहिती होती म्हणूनच मी अशी आडवी लाईव्ह म्हणजे ट्राय करत आहे. आत्ताच सुरुवातच केली आजच, उभाच घेत होते पण त्यात सांगितलं की आडवा लाईव्ह घेतला तर आपला वॉच टाईम काउंट होतो, नाहीतर उभा लाईव्हचा वॉच टाईम हा शॉर्ट व्हिडिओ जातो म्हटले, असं सांगितलं आहे. थोडं सेटिंग ओपन केल्या ताई त्यातल्या, त्यामुळं आडवा लाईव्ह झाला, नाही तर उभाच व्हायचा माझा पण. निकिता ताई आवाज येतोय का? अहो ताई मला पण माहीत नव्हतं, पण आपण जेव्हा लाईव्हवरती जॉईन करतो तीन ऑप्शन येतात, त्यामध्ये आडवा उभा ऑप्शन असतं बघा, त्यात कॅमेरा आडवा किंवा उभा हॉरिझॉन्टल असं त्याला म्हणतात, ते ओपन करायचं. त्यानंतर आपल्याला येतोय ना तर त्यानंतर ते ऑटोमॅटिक असं चेंज होतंय. पण शक्यतो निकिता ताई हा पण व्हिडिओ पण बघा एक तुम्ही, मी तुम्हाला त्या व्हिडिओचं म्हणजे सांगते माहिती. तो व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला लक्षात येईल. मी पण दुसऱ्या मोबाईलवरून बघूनच याच्यामध्ये सेटिंग ओपन केली ती. कशाला कमेंट करा ताई. हॅलो निकिता ताई, आवाज येतोय ना माझा? लाईक डन करा जास्तीत जास्त. रूट काढून घ्या. हो ताई, एक जण बोलताय आपल्याला लाईव्ह सुरू केली की लॉक रूट काढून घ्या. हो बरोबर आहे, हा हेच होतं व्हिडिओमध्ये. तर मी पण ट्रायच करून बघितलं आता, नाही तर तुम्ही पण असं म्हणजे आडवाच लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करा ताई. कारण आत्ता मी एक व्हिडिओ जस्ट बघितला, त्यात सांगितलं की जर तुम्ही उभा लाईव्ह घेतला तर तुमचा हा वॉच टाईम कंप्लीट होत नाही, तो पकडला जात नाही आपल्या वॉच टाईमसाठी, फक्त तो शॉर्टमध्येच जातो म्हणे. त्यामुळं मी हा असा आडवाच घेतलाय लाईव्ह. आणि तुम्ही पण तसंच सुरू करा ताई, थोडंसं सेटिंग ओपन करा. मी पण 3 वेळेस असंच प्रयत्न केला हा आता, तेव्हा मला चौथ्यांदी जमली ही सेटिंग. कावेरीताई नमस्कार, जेवण झाले का कावेरीताई?
आलं लक्षात निकिता ताई? म्हणून मी त्यासाठी लाईव्ह घेतला, म्हणजे <laughs> ट्रायच करते मी त्यावरती, आडवं होतंय का उभं होतंय म्हणून. तर नाही तर लाईव्ह घेण्याचं आता सध्याचं कारण काहीच नव्हतं. तर रेसिपी वगैरे दाखवायला पण आता अजून किचनमधलं बाकीचं कामच खूप आवरायचं राहिलं आहे. पण तर तो व्हिडिओ बघितला, त्यामुळेच म्हटलं बघू करून काहीतरी. कावेरीताई नमस्कार. जेवण झाले का कावेरीताई? कशा आहात कावेरीताई? निकिताताई, जेवण झाले का तुमचे? लाईक डन करा सर्वांनी. निकिताताई, जेवण झाले का? आपल्याला असं माहीतच नव्हतं निकिताताई ना, आपण नेहमी उभाच लाईव्ह घ्यायचो, त्यामुळं आपला वॉच टाईम पकडत नव्हते. बरोबर आहे, कारण मी पण वॉच टाईम बघितला तर काउंट करतोय, पण तो आपल्या YT स्टुडिओमध्ये वेगळाच दाखवतोय. ओके ताई, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई. जेवण बनवायचे आहे निकिता ताई म्हणता, जेवण बनवायचे आहे. तर कुठलीच तयारी केली नाही, फक्त मी एक आपलं ट्राय करण्यासाठी लाईव्ह घेतलाय आज. जमत नव्हतं आडवा लाईव्ह कसा घ्यायचा, तर त्यासाठी मी फक्त थोडंसं 10-15 मिनटं बोलणार आहे, त्यानंतर लाईव्ह बंदच करणार आहे. दुपारचा लाईव्ह राहील एखाद्या वेळेस. आपण इन्स्टंट मोतीचूर्ण लाडू करणार आहे त्या लाईव्हमध्ये. आज पहा वॉच टाईम. ओके ताई, आज मी नक्कीच वॉच टाईम पाहणार आहे माझा, त्यासाठीच मी ट्राय घेतलं हे. आणि कसं आडवं दिसायला चांगलं दिसतं ना. कावेरी ताईचे जेवण झाले का? कावेरी ताई, जेवण झाले का? नाही निकिता ताई, हाय निकिता ताई. निकिता ताई, कावेरी ताई तुम्हाला हाय बोलताय. किती वेळची मोबाईलमध्येच खटपट खटपट चालली होती माझी ही सेटिंग. काय बनवताय निकिता ताई मग आज? तुम्ही किती वाजता लाईव्ह येणार आहे निकिता ताई? कावेरी ताईची काय भाजी आहे? सोनम ताई नमस्कार. सोमाशी ताई, सोमाशी ताई, आपलं अचानक लाईव्हवर येण्याचं कारण माहीत आहे का तुम्हाला? कावेरी ताई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद. सोनम ताईंना पण माहीत नसेलच, ताई गेल्या वाटतं लाईव्ह. निकिता ताईंनी पण लाईव्ह सुरू केला आहे. आज काय रेसिपी काय आहे? सोमाशे ताई, आज खरं सांगायचं म्हणजे तर रेसिपीचा कुठलाही प्लॅन नाही आहे अजून, बाकीचं किचनमध्येच खूप काम आवरायचं आहे. फक्त मी आपला जो आपण लाईव्ह घेतो, उभा येत होता लाईव्ह का तुमच्या ह्याच्यामध्ये आडवा लाईव्ह दाखवतं? लाईव्ह घेताना तुम्ही आडवं घेतात की उभं घेतात सोनमताई?
सोनमताई, मी विचारते, तुम्ही लाईव्ह घेताना आडवी स्क्रीन घेता की उभी स्क्रीनमध्ये घेता? चेतन बोळी दादा नमस्कार. चेतन दादा नमस्कार. हाय चेतन दादा, जेवण झाले का तुमचे? आडवी आडवी लाईव्ह दिसती का सोनमताई आपली वाली? कॅमेरा उभा नाही ताई, उभा कॅमेरा धरायचा नाही, कारण उभा कॅमेऱ्यामुळे आपला वॉच टाईम हा काउंट होत नाही. आत्ता चेक जस्ट मी व्हिडिओ बघितला आणि त्यानुसारच मी आडवा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला, नाहीतर लाईव्हच घ्यायचा नव्हता. म्हणजे आज काय कारण नव्हतं लाईव्ह घेण्याचं, दुपारी घेणार होतो आपण, पण एकच्या नंतर, कारण इन्स्टंट मोतीचूर लाडू बनवायचे आपल्याला. पण आडवा लाईव्ह होतो का काय, त्यासाठी मी हा लाईव्ह सुरू केला आहे. आणि प्रत्येक जणीचा आपला उभाच लाईव्ह असतो, पण उभा लाईव्हचा हा वॉच टाईम पकडत नाही. निकिता ताईंना पण माहीत नव्हते. नमस्कार सोनम ताई, कावेरी ताई म्हणताय. चेतन दादा, जेवण झाले का तुमचे? कसे आहात चेतन दादा? हॉरिझॉन्टल यूट्यूब लाईव्ह घ्या. ओके, हॉरिझॉन्टल यूट्यूब लाईव्ह. हो, ही सेटिंग ओपन करायला लागते तेव्हा आपला कॅमेरा आडवा होतो, नाही तर उभाच असतो. मला पण याबद्दल माहितीच नव्हती. हाय कावेरी ताई. सोनमताई हाय म्हणताय कावेरी. जास्त वेळ घेणार नाहीये, फक्त देण्यासाठीच मी खरं म्हणजे माझंच चाललंय अजून त्यावरती आडवा होतो कोणी होतो कोणी चालू केलाय लाईव्ह, नाहीतर लाईव्ह घेण्याचा आज रेसिपी वगैरे दाखवायचीच नव्हती आज सध्या, तर दुपारनंतर होता, आताच टायमिंग नव्हताच आपला लाईव्ह घेण्याचा, त्यामुळं कुठलीच तयारी केली नव्हती आज. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. चेतन दादाचे जेवण झाले का? चेतन दादा कसे आहात? आवाज येतोय का? सोनमताई, जेवण झाले का तुमचे? सोनमताई, जेवण झाले आहे का? सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. पण ताई, तुम्ही बॅक कॅमेरा चालू केला आहे. हो, मी बॅक कॅमेरा चालू केला कारण मी बॅकचं समोरच दाखवती ना, कारण रेसिपी ह्या आज रेसिपी दाखवायला किचनमध्ये आवरलेलंच नाही काही अजून. आत्ताच आईस्क्रीम दाखवायची आहे तुम्हाला, कालची बनवलेली काढली आपण फ्रीजमधून.
तर छान झाली होती, पण आता थोड्या वेळाने मी दुपार दाखवणारच आहे ती दुपारमध्ये, दुपारच्या लाईव्हमध्ये दाखवणार आहे. ठेवते फ्रीजमध्ये ठेव. ओके, सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद ताई. हो ताई, जेवण झाले काय? सोनम ताई म्हणता जेवण झाले. मी कुणाल बोलतो आंदर सुरू. ओके, आंदर सुरू वरून आहात का दादा तुम्ही? कुणाल दादा आंदर सूर वरून बोलताय का? ओके, जेवण झाले का मग तुमचे? कसे आहे? बरे आहे का? आडवा लाईव्ह कसं वाटतं सोनमताई? फ्रंट कॅमेरा घ्यायला मी <laughs> आज संध्याकाळी आपला राहील, फ्रंट कॅमेराच राहील आता. आत्ता मी सुरुवातीला खरं म्हणजे तर आडवा होतो का नाही ते बघण्यासाठीच आज लाईव्ह सुरू केला आहे. हो बरे आहे ना? हो बरे बरे म्हणतात. ओके, सोनम बुटीक लाईफस्टाईल नमस्कार नमस्कार ताई. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सोनम लाईफस्टाईल या चॅनलला पण सपोर्ट करा, ताईंना सपोर्ट करा. सुवर्ण सोनमताई म्हणताय हाय सुवर्णा. सुवर्णा सर्वांना. ओके सॉरी, सोनमताई म्हणताय हाय सर्वांना, हाय करताय सोनमताई. ताईच्या चॅनलला पण सपोर्ट करा, ताईच्या चॅनलवरती जाऊन पण लाईक डन सबस्क्राईब करा. सोनम बुटीक लाईफस्टाईल चॅनल आहे ताईचं आणि सोनम फॅन्सी ब्लाऊज या चॅनलवरती, हे पण ताईचं सुरुवातीचं चॅनल आहे. त्या चॅनलवरती त्या लाईव्ह येत असतात सोनम फॅन्सी ब्लाऊजवरती. 8:30चा टायमिंग आहे त्यांचा लाईव्हचा. करा ताईंचा. कोण कोण आहे पटपट जॉईन करा. म्हणजे ज्यांना आज माहीत नसेल ते पण माहिती करून घेतील आडवं लाईव्हचं. त्यासाठीच थोडंसं मी थांबणार आहे 5-10 मिनटं अजून, नाही तर मग आपला लाईव्ह बंदच करणार आहे.
भाऊसाहेब भंडारे कोण
भंडारे दादा नमस्कार, कसे आहात दादा? भंडारे दादा कसे आहात? नमस्कार, जेवण झाले का? आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सोनम ताई सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. सोनम बुटीक लाईफस्टाईल या चॅनलला पण सपोर्ट करा चांगला.
छान व्हिडिओ आहे ताईंचे पण, ब्लाऊजविषयी सगळे व्हिडिओ आहे ताईंचे. चेतन दादा म्हणताय बाय बाय करताय का काय चेतन दादा? आणि भंडारे दादा म्हणताय झालं ना जेवण झालंय दादांचं. आणि चेतन दादा बाय करताय आपल्याला. बाय नका करू दादा, अजून थोडा वेळ थांबा, त्यानंतर आपणच बाय करणार आहे मग. आवाज येतोय का माझा? सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. सर्वांचे जेवण झाले का? चेतन दादा कोठे आहेत? चेतन दादा कोठे आहे? इमो दादा, अशा कमेंट नाही टाकायच्या. इमोजीच्या ज्या कमेंट असतात यूट्यूबच्या तेच इमोजी टाका दादा. चेतन दादा चॅट करते त्याच्या समोरच इमोजीचं आहे, तिथं तुम्ही त्यावरती ज्या मोठ्या इमोजी असतात त्याच तुम्ही टाका. सोनमताईला सबस्क्राईब केले आहे. कावेरीताई म्हणताय सोनमताईला सबस्क्राईब केले आहे. तुम्हाला कावेरीताईंनी सपोर्ट केला आहे. हसता बाय बाय करू नका. विनोद सर करताय बाय बाय आणि हसताय. का बरं हसताय काही कळाना, हसत का बरं आहे? आज छान माहिती सांगितली, मला माहीत नव्हते की कॅमेरा पकडायचा. हो ताई, मला पण माहीतच नव्हते, त्यामुळंच मी म्हटलं आज सर्वांना जे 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 लाईव्हला जॉईन होईल त्यांना ॲटोमॅटिक विचारतील आपल्याला आडवा कॅमेरा का केला आहे, कारण मला पण माहीतच नव्हतं आणि मला जे माहिती झालं ते पण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला आहे. म्हटलं आता लाईव्ह सुरू केला आहे तर 2-3 शब्द बोलूनच टाका, म्हणजे सांगूनच द्यावी माहिती. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. गिफ्ट भेटतंय आपल्याला सपोर्टिंग कमेंटमधून. भंडारे दादा, चेतन दादा जेवताय का काय? कसे आहात सर्वजण, बरे आहेत ना? कावेरी ताई, आपला दुपारनंतर एखाद्या वेळेस लाईव्ह होणार आहे, नाहीतर बघू संध्याकाळी दाखवू आपण. बुंदीचे इन्स्टंट लाडू दाखवणार आहे, मोतीचूर्ण लाडू. त्याची सर्व तयारी करत होते, पण तेवढ्यात अचानकच हे व्हिडिओ बघितला, मग डोक्यात खुळच घुसलं एक, आता आडवाच लाईव्ह घेऊन बघायचा, त्यामुळे जॉईन केलं. सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. पण सोनमताई कसा वाटतोय आडवा लाईव्ह? छान वाटतोय ना? चांगला वाटतोय का?
सपोर्टिंग कमेंट, टाळ्या वाजवत आहे का काय विनोदजी? हो, छान आहे ताई. ओके. हो, मला पण चांगलंच वाटलं आहे, कारण उभा लाईव्ह मी पण बघायचे तर मला पण बघायला थोडंसं, पण एक दोन व्हिडिओ बघितल्यानंतर डोक्यात म्हटला हो असं आहे. आणि आडवा होत पण नव्हता, त्यामध्ये दोन तीन सेटिंग ओपन करायला लागल्या तेव्हा आडवा आपला कुठं कॅमेरा झालाय हा लाईव्हचा, नाहीतर उभाच लाईव्ह यायचा. निकिता ताईंना पण माहीत नव्हतं सोनम ताई, त्यांनी पण आता विचारलं आणि लगेच लाईव्ह वरती जॉईन केलंय, त्यांनी पण लाईव्ह सुरू केलाय त्यांचा. त्या पण म्हटले मी पण ट्राय करून बघते आता होतं की नाही. सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. आता दुपारी जरी लाईव्ह झाला नाही तरी संध्याकाळी आपला 7:30 वाजता किंवा 7ला, आता डेली नित्यनेमाने एकच टाईम धरायला लागणार आपल्याला, 7चा किंवा 7:30चा, कारण बाकीच्यांचे पण लाईव्ह असतं त्यामुळे त्यांना पण जॉईन करायला लागते. मग आपण 7चा टायमिंग ठेवलं तर चालेल का लाईव्हचा? 7 ते 8 म्हणजे एक तासामध्ये आपलं सर्व काय जे रेसिपी दाखवायची ती होत जाईल. काय म्हणता सोनमताई, चालेल का? तुमचं किती वाजता लाईव्ह असतो ताई? 8:30ला घेता का 8 वाजता घेता असता? सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. गेल्या वाटतं सोनमताई पण. कावेरी ताई पण गायब झाल्या. हो चालेल, कावेरी ताई म्हणता हो चालेल. मग 7 वाजेपासून उद्या म्हणजे आजपासून आपला टायमिंग हा 7 वाजेचाच ठेवू, 7 ते 8 हा असा टायमिंग असणार आपल्या लाईव्हचा. 7पासून कधीही जॉईन करू शकता तुम्ही 8 वाजेपर्यंत आपल्या लाईव्हला. आणि मनापासून सर्वांचे धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. तर संध्याकाळचं लाईव्ह कोणी चुकू नका. इन्स्टंट असे मोतीचूर लाडू पाहणार आहे आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. खरं तर आज दुपारीच दाखवणार होते, पण दुपारी आज दुपारी खरं तर आता अचानकच हा व्हिडिओ हा लाईव्ह चालू केल्यामुळं काय आता पुढचं लाईव्हचं कॅन्सल केलं आहे आपण.
तर थांबायचे की इथे? संध्याकाळी 7ला जॉईन करू आपण लाईव्ह. ओके ओके म्हणताय तर ओके, बाय सर्वांना. भेटूया संध्याकाळी 7 वाजता. आणि व्हिडिओला सपोर्ट करा चांगला. आपला काल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, पालक पापडचा व्हिडिओ आहे तो, नक्की सर्वांनी तिथे जाऊन चेक करा. खूप छान असा सोप्या पद्धतीचे पालक पापड बनवले आहे आपण. जास्तीत जास्त मैत्रिणींना पण शेअर करा तुमच्या. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि जे म्हणजे आपण इंस्टाग्रामला पण फॉलो करू शकता आपल्याला. वनितास किचन ही आयडिया आहे आपली इंस्टाग्रामची. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा तुम्ही. इंस्टाग्रामला पण वनितास किचन आपली आयडी आहे इंस्टाग्रामची, त्यावर पण आपण रेसिपीचेच व्हिडिओ टाकलेले आहे.
हॅलो. व्हॉट्सअपला
हॅलो, आवाज येतोय का? हॅलो.
चेक कर.
हॅलो सोनमताई. कर थांबून घेऊ आता इथे.